तर मंडळी, कुल्फी बघताना केवढी भारी झाली आहे. या मिश्रणाचं तुम्ही मटका कुल्फी पण बनवू शकतात किंवा कांडीवाली कुल्फी पण बनवू शकतात. तुम्हाला जसं पाहिजे तसं. याला काही फार जास्त तामझाम नाही बरं का, खूप कमी साहित्यामध्ये कुल्फी तयार होते. रेसिपी शिकायची असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनल मात्र सबस्क्राईब करा. सगळ्यांच्या आवडीची आणि बालपणीची एक आठवण म्हणजे आपले रबडी कुल्फी. कुल्फी करायला अतिशय सोपी आहेत. कुल्फी अशी रवाळ आणि दाणेदार असली तरच ती खायची मजा असते. चला व्हिडिओला पटकन आपण सुरुवात करूया. तर कुल्फी बनवण्यासाठी एक लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. जाळगुळाची कढई वापरायची शक्यतो, म्हणजे जेणेकरून आपले मिश्रण खाली चिटकणार नाही. आता कुल्फी करायचं म्हटलं ना तर खूप जास्त आपल्याला गॅसवर आटवत बसायची गरज नाही. फक्त आधीचे दोन तीन मिनटं, नंतरचे दोन तीन मिनटं असे आपल्याला पाच ते सहा मिनटामध्ये आपलं मिश्रण इथं तयार होणार आहे कुल्फीचं. आता दुधाला उकडेपर्यंत आपल्याला गॅसवर चांगलं सारखं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आता बघू शकता दुधाला चांगली उकड आलेली आहे. त्यात आपल्याला ड्रायफ्रूट पावडर इथं वापरणार आहेत. पाच ते सहा काजू आणि पाच ते सहा बदाम एवढेच इथं वापरलेले आहेत. ते खलबत्त्यामध्ये थोडे ठेसून घेतले आहेत आणि तेच मिश्रण आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता बघू शकता दुधाला मस्त उकड आली, त्यात आपण थोडीशी ड्रायफ्रूट पावडर ॲड करणार आहोत आणि पुन्हा एखादी मिनटं चांगलं गॅसवर जरा होऊ द्यायचं आहे. साईडला जे साय सुटलेली असते ते पण कडेकडची साय पूर्ण काढायची आणि त्या मी दुधामध्ये ते घालून घ्यायची. त्याने दाणेदार कुल्फी आपली इथं तर आता घट्टपणाही चांगला येतो. आता एक लिटर दूध म्हटलं त्यात मी फक्त एक वाटीपेक्षा पण कमी साखर इथं वापरणार आहे. तुम्ही म्हणत असाल की एक एक लिटर दुधामध्ये एक वाटी साखर कमी पण नाही, कारण दूध आटल्यानंतर कमीच क्वांटिटी होणार आहे त्याची, म्हणून मी साखरेचं प्रमाण अगदी कमीच घेणार आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाण घ्यायचं असेल, गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण अजूनही वापरलं तरी पण चालतं, पण एवढी साखर त्याला पुरेशी आहे. आता साखर टाकल्यामुळे साखरेला पाणी सुटतं आणि परत दोन ते तीन मिनटं गॅसवर जरा आटू द्यायचं आहे. खूप जास्तही आपल्याला आटत बसायची गरज नाही. आता या या स्टेजवर आल्यानंतर आपल्याला मी इथं दीडशे ग्राम इथं खवा वापरणार आहे. कमी जास्त तुम्ही वापरू शकता, पण दीडशे ग्राम खवा त्याला पुरेसे झाला. आता दूध गरमच आहे त्यामुळे खवा हा पटकन विरघळला जातो त्यामध्ये, आणि खवा टाकल्यामुळे पटकन असं दाटसरपणा आणि घट्टपणाही चांगला येतो त्याला. आता सारखं चमच्याने त्याला ढवळून घ्यायचं आहे की जेणेकरून तो खवा आपल्या कढईला चिटकून बसणार नाही. गरम असल्यामुळे अतिशय पटकन तो विरघळला जातो आणि खूप चांगली टेस्ट पण चांगली लागते खव्यामुळे. जर तुम्हाला खवा नसेल घालायचा असेल तर पण तुम्हाला दूध जास्त वेळ आटो आटवावं लागेल, पण आपल्याला एवढं तामझाम पण करायची गरज नाही. फक्त खवा जरी टाकला खूप छान मस्त रबडी कुल्फी आपली तयार होते. जास्त वेळ गॅसवर पण आटवत बसायची गरज नाही. बघितलं ना किती कमी साहित्य लागलं आहे आणि फार जास्त आपला वेळ जाणार नाही त्याला. आता परत एखादी दोन मिनटं गॅसवर जरा आटू द्यायचं, जरा एवेल वेलची पूड घालून घ्यायची एक चमच्यावर त्याला, आणि पुन्हा मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचे. अगदी पारंपरिक पद्धतीची आपण कुल्फी इथं तयार करणार आहे. आता बघू शकता मिश्रण आपलं चांगलं घट्ट होत चाललं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला मिश्रण इथं तयार पाहिजे.
घट्टपणाही चांगला आला आहे त्याला. आता गॅस आपण बंद केला तरीही चालतं, खूप जास्त आटवत बसायची गरज नाही. खव्यामुळे पटकन असं दाटसरपणा येतो त्याला आणि टेस्टही चांगली लागते. आता मिश्रण पूर्ण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे एखादी तास. फॅनखाली जरी ठेवलं तरी पटकन थंड होते मिश्रण. थंड झाल्यानंतरच आपल्याला कुल्फी मोडमध्ये मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे ॲल्युमिनियमचे कुल्फी मोड आहे, मी त्यातच हे मिश्रण घालून घेणार आहे. जर तुमच्याकडे हे जर नसेल तर तुम्ही पेपर कप पण इथं वापरू शकता. तुमच्याकडे पेपर कप पण जर नसेल तर साधा ग्लासमध्ये जर तुम्ही हे मिश्रण घातलं तरी मस्त कुल्फी आपली तयार होते. बस साईडला कांड्या खोचायचा आणि त्याला मधोमध कट करून घ्यायचं. काहीच गरज नाही पे पेपर कप किंवा कुल्फी मोडची, पण असलं तर चांगलंच होईल, पण पेपर कप किंवा कुल्फी मोड तुम्ही वापरू शकता किंवा साधा ग्लासमध्ये पण ते भरून टाकू शकतात. तर इथं मी ॲल्युमिनियमचे कुल्फी मोड आहे त्यातच ते मिश्रण घालून घेणार आहे. किती कमी साहित्य लागलं आणि फार जास्त आपल्याला तामझाम करावं लागलं नाही. जशी गाड्यावर मिळते सेम तशीच कुल्फी आपली इथं तयार होणार आहे. आता हे जे मिश्रण आहे आपल्याला रात्रभर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता बाकीचं मिश्रण उरलेलं आहे, आता जेवढं बसलं मी तेवढं मिश्रण त्यात घातलं, बाकीचं पेपर कपात इथं वापरणार आहे. आता पेपर कप घेतलेले आहेत, त्यातच आपल्याला हे उरलेलं मिश्रण त्यासुद्धा घालून घ्यायचं आहे. आता पेपर कप तर हे प्रत्येकांच्याच घरी असतात, त्यामुळे पेपर कपात पण कुल्फी आपली मस्त दाणेदार रवाळ कुल्फी तयार होते. बघितलं ना, सगळ्यांच्या आवडीची बालपणीची आठवण म्हणजे रबडी कुल्फी. त्याला तुम्ही मटका कुल्फी पण इथं म्हणू शकता किंवा तशी बनवून खाऊ शकता. आता पेपर कपला पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून त्यात बर्फ साचणार नाही. आणि जे कुल्फी मोड आहे माझ्याकडे ॲल्युमिनियमची, त्यात झाकण लावून तसंच ठेवून घ्यायचं आहे फ्रीजमध्ये. जर तुम्ही आत्ता जर कांडी घातली तर त्यामध्ये ते व्यवस्थित बसणार नाही, म्हणून अर्ध सेट झाल्यानंतर त्यात कांडी खा घालून घ्यायची. जर तुम्ही सकाळी घालायला गेले त्यात पूर्ण घट्टपणा येतो, कांडी त्यामध्ये व्यवस्थित घातल्या जात नाही. आता असंच पॅक करून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. दोन तीन तासानंतर काडी घातली तरी चालतं. आता रात्रभरासाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊ. मस्त आपली रात्रभरामध्ये कुल्फी इथं चांगली सेट झाली आहे. तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते की कशा पद्धतीने ती काढायची बाहेर. आता मी तीन चार तासानंतर त्यात काळी घालून घाल घालून घेतली होती, म्हणजे पटकन घातल्या जाते. आता हे काढताना मात्र कसं काढायचं तेही तुम्हाला सांगते. एखादं ग्लास किंवा तांब्या घ्यायचा, त्यात पाणी घालून घ्यायचं आणि हे कुल्फी मोड आहे त्यात घालून घ्यायचं, व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे, आणि हातावर थोडंसं प्रेस करून घ्यायचं. अलगद आपली कुल्फी इथं निघते.
बघितलं ना, जशी गाड्यावर मिळते सेम तशीच कुल्फी आपण इथं बनवली आहे. किती सोपी रेसिपी आहे आणि फार जास्त तामझाम किंवा वेळ पण आपला गेला नाही त्याला. मस्ती रवाळ आणि दाणेदार कुल्फी आपली इथं बनवून तयार आहे. आणि अशी जर कुल्फी करून दिलं मुलांना शंभर टक्के आवडणार. मस्त आपली कुल्फी इथं तयार झाली. पेपर कपमध्ये ते पण करून दाखवते तुम्हाला. खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही ग्लासमध्ये पण इथं सेट करायला ठेवू शकतात. बघितलं दिसायला पण खूप सुंदर, जशी गाड्यावर मिळते सेम तशीच कुल्फी आपली इथं तयार झाली आहे. तर या पद्धतीने मी सगळ्या मोडमधले कुल्फी इथं काढून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.